हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, दिवस मावळलेला आहे आणि 6, 6:30 वाजत आलेले आहेत. तर माझं इकडं चाललं शेंगदाणे भाजायचं. शेंगदाणे झालेत भाजून, आता गॅस बंद केलेला आहे आणि इकडं गूळ बारीक करायला घेते आहे मी. तर आज आम्ही बनवतोय गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की. तर त्यासाठी तयारी चालू आहे, कारण की दादांना लई दिवस झालं माझ्या मागं लागलेलं होतं, मम्मी चिक्की बनव, चिक्की बनव. पण कसं होतं माहीत आहे का, मग मी कधी बनवलेली नाही बरं का चिक्की, तर पहिल्यांदाच बनवते. त्यामुळं ना थोडंसं बिघडलं असं मनाला वाटतं, म्हणून त्यामुळं ना मी बनवत नव्हते. पण लेकरू सारखं मागं लागलं म्हणून मग म्हटलं चला बिघडली तर बिघडली करूया. त्यामुळं मग इथं ना माझं चाललं आहे गूळ बारीक करायचं. तर चाकूनं बघा असं बारीक करून घेत होते गूळ. तर बघू शकता इकडं ना बाजूच्या गॅसवर दूध तापलेलं होतं. त्यानंतर सकाळचं थोडंसं वरण होतं, त्याला बी सोबतच गरम करून घेते होते. तर बायांचं कसं असतं माहीत आहे का, एकाबरोबर दोन दोन कामं व्हावं असं वाटतं, त्याच्यामुळं ना माझं हे चालू होतं. तर त्यानंतर वरण ठेवलं गरम करायला आणि इकडं मी परत गूळ बारीक करून घेत होते. थोडंसं ना कडक असल्यामुळं गूळ ना लवकर कापत नव्हता, त्याच्यामुळं ना चाललं होतं. आणि इकडं दादा पण मदत करत होता बघा. तर माझा गूळ बारीक. तर आज आम्ही बनवणार आहोत शेंगदाणे आणि गुळाची चिक्की. तर बघा इथं मी गूळ कापून घेते असं. तर आता माझा गूळ कापून झालेला आहे. उगं थोडीशी करून बघणार आहे अगोदर. तर बघू शकता एवढा गूळ घेतला मी खिसून असा. तर मस्त असं बघू शकता चाकून कापून घेतला एवढा गूळ. इकडं बघा आभी गूळ खातोय. आभी काय खातोय? आभी
गुळ.
गूळ खाते आभी, गूळ खाते, गूळ गूळ. इकडं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी. प्लेट ठेवल्या बघा इथं आणि याच्यामध्ये तूप घालून घेते थोडंसं मी. आता बघा तूप गरम झाले. आता याच्यामध्ये ना हे गूळ घालून घेते मी. मला भाजून घेते गूळ, वितळून घेते छान असं. पोळीपाटावर ना मी थोडंसं तेल लावून घेते. तेल नाही, तूप, तूप सॉरी, जेणेकरून चिटकलं जात नाही, नाहीतर चांगली चिक्की निघते मग मोकळी मोकळी. आता आपला सगळा गूळ बघा चांगला मेल्ट झालाय. आता याला छान शिजवून घ्यायचंय बघा.
आपला गूळ जोपर्यंत शिजला तोपर्यंत ना मी शेंगदाण्यावरचं साल काढून घेते. इथं माझ्या काकामध्ये आबी उभारलाय, त्याच्यामुळे मी एकाच हातानं काढते बघा. इकडं दादा मदत करायला माझी. आता बघूया गूळ चांगला शिजलाय का. तर इथं मी वाटीमध्ये पाणी घेतले आणि याच्यामध्ये टाकून बघते. आपला गूळ जर चांगला शिजला असेल तर कडक होतो बघा, बघू शकता अजून झाला नाही. हे बघा, अजून कडक झाला नाही. तर अजून 1-2 मिनिटानंतर बघा, मी कधी चिक्की बनवली नाही, पहिल्यांदाच बनवते. तर आता बघूया शिजले का. तर आता बघू शकता, हे बघा आपला गूळ छान असा शिजलाय, हे बघू शकता. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेते. तर इथं मी शेंगदाण्यावरची सगळी साल काढून घेतली. तर आता याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेते बघा. तर आता याला याच्यावर काढून घेते बघा पोळीपाटावर छान असं. ह्याला पहिलंच मी तूप लावून घेतले पोळीपाटाला. तर हे असं करून घेते मी. ए हा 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 तर आता याला थोडंसं थंड होऊ देते मी आणि मग थोडंसं थंड झालं ना मग कट मारून घेते. थोडंसं लई गरम आहे त्याच्यामुळं ना उलटण्याला चिटकायला लागले, त्यामुळं थोडं थंड झालं ना मग कट करून घेते. तर बघा आता थोडंसं ना थंड आहे त्याच्यावरनं ना मी कट मारून घेते, म्हणजे ना पुन्हा मग कडक झालं ना मग कट करायला येत नाही बघा, त्यामुळं पहिलं कट मारून घेते मी. तर बघू शकता, हे बघा असेच कट मारून घेते, पूर्ण उभ्या आडव्या रेषा मारून घेते. हे बघू शकता.
अभी तुम्ही ना ह्याला डायमंड शेप द्यायचा असेल तर दिलं तरी चालेल, पण मी उगं साधं सिंपल मला जसं जमतंय तसं. तर बघू शकता हे असे कट मारून घेतलेत. अभि कसं खातोय तू?
काय करतोय?
हे बघितलं का अभि कसं खातोय? हो का चिक्की कसं खातोय
अभि.
तर चला मी तुम्हाला काढून दाखवते चिक्की. हे बघा किती मस्त अशी ही झाली बघा. हे बघू शकता. थोडं ना वल्ला असतानाच ना ह्याला ढिल्लं करून घ्यायचं, मला राहिलं विसरून. बघू शकता छान अशी निघली चालली आहे. थोडंसं गरम असताना ना थोडंसं ढिल्लं करून ठेवायचं खालून, मग छान निघलं जातं. हे बघू शकता आले. तर बघा खालून किती मस्त निघालं आहे. तेवढं अजून हे झालं नाही, लय वाळलं ना म्हणजे कडक झालं की मग पुन्हा निघत नाही, लय त्रास होतो मग निघायला, लवकर निघतच नाही. तर बघू शकता हे बघा खालून पूर्ण चिक्की निघालेली आहे. हे बघा मी पहिलं कधी बनवायला नाही तरी पण छान आली बघा पहिल्यांदाच बनवल्यावर बी. थोडंसं चिटकून बसलं बघा. मस्त अशी चिक्की झालेली आहे, एकदम कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा की मला चिक्की बनवायला जमली आहे की नाही. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thanks for watching.